नमस्कार मंडळी, Khamang Katta by Shilpa तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आपण वन फूड मिलला पर्याय आता सगळे बघणार आहोत. हा वीक आपण वन फूड मिलचंच करणार आहोत, कारण आमच्यासारख्या बायकांना, नोकरी करणाऱ्यांना, सगळ्यांना हा प्रश्न असतो की काय करायचं. मोठा यक्ष प्रश्न आहे हा की जेवायला काय करायचं. आणि रात्रीच्या वेळेला आपण हलका आहार घेतो. आपल्याला योगशास्त्राने सांगितलेलं आहे, वेगळे वेगळे डायटिशियन्स सांगतात की हलका आहार आपण घ्यावा. तर काय करायचं हा खूप मोठा प्रश्न असतो आणि तो सोडवण्यासाठी म्हणून वेगळे वेगळे भाताचे प्रकार आणि त्याच्याबरोबर वेगळे वेगळे सूप, सार, कढी असे वेगळे वेगळे प्रकार आपण या आठवड्यात दाखवणार आहोत की जो वन फूड मीलला चांगला पर्याय ठरू शकतो. आज जो आपण बघणार आहोत त्याचं नाव आहे सोजी, तांदूळाची सोजी. श्रावणी सोमवारी उपास सोडताना कोकणामध्ये ही सोजी केली जाते. सोजी ही पिवळ्या रंगाची असते, म्हणजे त्याच्यामध्ये हळद टाकतात आणि बाकी काहीही त्याच्यामध्ये नसतं, म्हणजे भाज्या नसतात, काही नसतं. तुपावरच्या फोडणीवर ही केली जाते आणि त्याच्याबरोबर कोकणाचं जे अमृततुल्य फळ नारळ, तर त्या नारळाचं सार, नारळाच्या दुधाचं सार असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. तर मग आज आपण बघूया तांदूळाची सोजी आणखीन नारळाच्या दुधाचं सार. ही सोजी श्रावणी सोमवारी उपास सोडताना सुद्धा तुम्ही करू शकता. आपला हा चॅनल तुम्हाला आवडत असेल आणि ह्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील, छान वाटत असतील तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही वेगळ्या वेगळ्या रेसिपीजवर कमेंट केली तर आम्हालासुद्धा ते छान वाटतं आणि त्याच्यामधूनही तुम्हाला काही वेगळा पर्याय सुचवायचा असेल तर तुम्ही नक्की सुचवू शकता. चला तर मग करूया रेसिपीला सुरुवात.
फूड मिलला पर्याय बघतोय. पहिलं राईस बघतोय आपण. तांदूळ घेतलेला आहे भिजत घालून. त्याच्यानंतर जिरं आहे, हळद आहे, साजूक तूप आहे, कढीपत्ता आहे, मीठ आहे. याला सोजी म्हणतात. श्रावणी सोमवारीसुद्धा उपास सोडतानाही करतात आणि याच्यात बाकी काहीही नसतं, कारण उपास सोडायलासुद्धा हा भात केला जातो त्याच्यामुळे. आणि ह्या भाताच्या प्रकाराला कोकणामध्ये सोजी म्हणतात. तर आपण आता ही सोजी बघतोय, कुकरमध्येच करतोय पटकन होण्यासारखं डिश म्हणून. साजूक तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये जिरं घातलेलं आहे. तुम्हाला साजूक तुपात करायचा नसेल तर तुम्ही तेल वापरू शकता, पण भाताला कधीही छान लागते साजूक तुपाची चव. लवंगा घातलेल्या आहेत आणि याच्यामुळे त्याला खूप छान असं फ्लेवर येतो. कढीपत्ता घातलेला आहे. ह्या ज्या रेसिपी आहेत ह्या आपण पटकन होणाऱ्या, रात्री आपल्याला काही जास्त स्वयंपाक करायचा नसेल तर तुम्ही ह्या करू शकता, किंवा हलका आहार ज्यांना घ्यायचा आहे तर ते तेव्हासुद्धा हे करू शकतात. हिंग घातलेला आहे आणि ही आपली अशी तुपातली फोडणी, याला हळद घालतात या भातात. ह्या सोजीचा रंगच पिवळा असतो, तो पांढरा नसतो, तर त्याच्यामुळे हळद घातलेली आहे आणि बाकी आपल्याला याच्यामध्ये काहीही घालायचं नाही आहे. याच्यामध्ये पाणी घालायचं आणि साधारण जर एक वाटी तुमचा तांदूळ असेल तर तुम्ही दुप्पट किंवा किंचित त्याच्यापेक्षा जास्त, जर तुम्हाला थोडा मऊ हवा असेल, ज्येष्ठ नागरिक असतील घरामध्ये तर दोनच्या ऐवजी अडीच, अदरवाईज एकाला दुप्पट पाणी हे प्रमाण आहे.
मी दोन वाट्याच घालते. एक वाटी तांदूळ असेल तर दोन वाट्या पाणी घालते. पण फक्त जर याच्यामध्ये भाज्या असतील किंवा अजून काय असेल तर ते पाण्याचं प्रमाण तुम्ही थोडं वाढवू शकता. आणि बघितलं तुम्ही तर त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे, त्याला आधण आल्यावरती हा जो तांदूळ धुवून मी भिजत घातलेला होता एक पंधरा मिनटं आणि मग चाळणीवर काढलेला होता आणि तो ह्याच्यामध्ये हा घातलेला आहे. आणि आता कुकर लावून याला साधारण दोन ते तीन शिट्ट्या द्यायच्या आहेत आणि आपली ही सोजी तयार होते. अतिशय कमी वेळात होते ही. त्याच्याबरोबर नारळाचं दूध दाखवते. नारळाचं दूध छान लागतं याच्याबरोबर. नारळ खोलेला घेतलेला आहे, आणखीन त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे, किंचित गूळ घातलेला आहे, अगदी थोडासा, जास्त नाही. आणि हे आपल्याला पाण्यामधनं फिरवून घ्यायचं आहे दूध, त्याचं काढायचं आणि ते गाळायचं असतं. तर नारळ जर तुमच्याकडे खोवलेला नसेल, तुकडे असतील तर थोडंसं जास्त फिरवा मिक्सरमधनं. नारळ जर खोवलेला असेल तर कमी वेळ लागतो बारीक व्हायला. आणि तुम्ही बघितलं असेल तर मी ते चाळणीवर चाळलं. असंच आपल्याला दोन ते तीन प्रकारे हा चोथा परत घ्यायचा, परत थोडंसं पाणी घालायचं त्याच्यामध्ये आणि परत ते गाळायचं. असा अगदी कमी चोथा राहीपर्यंत आपल्याला हे नारळाचं दूध काढायचं आहे. मग तुम्ही बघत असाल तर मी तुम्हाला दाखवते, चमच्याने करून दाखवते. आणि हे मी आता परत फिरवणार आहे. असं दोन वेळा मी फिरवल्यानंतर मग आपलं हे नारळाचं दूध तयार होईल आणि मग आपण याला पुढचं त्याच्यामध्ये जे जिन्नस आहे तर ते घालूया. आता अजून एकदा फिरवून मग ते गाळायचे परत. दोन ते तीन वेळा केल्यानंतर ते पूर्ण सत्व त्याचं निघतं. परत चोथ्यामध्ये पाणी घालायचं आणि यावेळेला आता काहीही घालायचं नाही आहे दुसरं. परत एकदा फिरवायचा आणि तो गाळायचा. तुम्ही बघत असाल इथे तर मी परत दाखवते, मुद्दामून दोन वेळा दाखवले, पण अजून एकदासुद्धा ही प्रोसिजर आपल्याला करावी लागते, म्हणजे मग तो चोथा अगदी कमी उरतो. आणि आपण बघितलं असेल तर या प्रकारे मी नारळाचं दूध काढलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पुढचे जिन्नस ॲड करायचे आहेत. हे नारळाच्या दुधाचं सार खूप छान लागतं कुठल्याही भाताबरोबर. मी हे कॉम्बिनेशन दाखवलं आहे. श्रावणी सोमवारी आम्ही हे करतो, नारळाच्या दुधाचं सार आणि सोजी. त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे, जिरा पावडर घातलेली आहे, कारण मसाले तिखट असं कुठल्याही प्रकारचं काही आपण याच्यामध्ये घालत नाही. अतिशय सात्विक आणि सुंदर लागतं हे प्यायला. मीठ घातलं आहे आणि आपल्याला याला उकळी आणायची आणि त्याच्यानंतर फोडणी करायची, तूप जिऱ्याची फोडणी. ते पण जर तुम्ही फोडणी खात नसाल तर तुम्ही करू नका, ऑप्शनल आहे, पण आम्ही करतो. किंचित साखर घातली आहे त्याच्यामध्ये. आणि आता हे गरम करायला ठेवायचं. हे एकीकडे उकळत असताना आपण दुसरीकडे फोडणी बघूया. फोडणीमध्ये सुद्धा जास्त काहीही घालायचं नाही आहे. साजूक तूप घातलं आहे. मोस्टली हे भाताचे प्रकार किंवा कढी किंवा सार किंवा हे सूप असतात, ह्या सगळ्याला आपण तुपाचा वापर करतो, तेलाचा वापर सहसा करत नाहीत.
साजूक तुपाचा वास जो असतो तो सुद्धा खूप खमंग लागतो फोडणीमुळे त्याच्यात केल्यामुळे. आणि दुसऱ्या तब्येतीला तेलापेक्षा तूप कधीही चांगलं. तर तूप तापल्यावर आपण त्याच्यामध्ये जिरं घालायचं आहे आणि जिरं छान तडतडलं की मग हिंग घालायचं आहे. आणि ह्या ज्या फोडण्या असतात त्या फार पूर्वीपासून चालत आलेल्या आहेत. पूर्वी तेलाचा वापर कमी व्हायचा, तुपाचा वापर जास्त व्हायचा. पूर्वीच्या काळच्या लोकांची तब्येत तुम्हाला माहिती छान असायचं, कारण साजूक घरचं तूप, लोणी, सात्विक पदार्थ यामुळे त्यांच्या तब्येती खूप छान असायच्या. आणि तुम्ही बघितलं असेल तर मी आता कढीपत्ता घातलेला आहे त्याच्यामध्ये. आणि ही फोडणी आपण आता आपल्या जे नारळाचं सार आहे तर त्याला देणार आहोत. आणि अशा प्रकारे आपला नारळाचं सारसुद्धा तयार आहे. आणि आपलं सोजी आणि नारळाचं सार आणि त्याच्याबरोबर तुम्ही थोडं सॅलड घेऊ शकता. तर असा हा एक वेळ आपल्याला रात्रीचा मेनू किंवा वन फूड मील जेव्हा तुम्हाला करायचं असेल त्यावेळेला तुम्ही हा मेनू नक्की करून बघू शकता. तर आपला चॅनल तुम्हाला आवडत असेल तर प्लीज नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या रेसिपीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचाव्यात हाच उद्देश आहे. आणि आपली ही डिश तयार आहे.